मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी नेता जातो. आपण पाहणार आहोत 12 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सध्या monsoon ची आस असलेली जी रेषा आहे ती हिमालयाच्या पायथ्याशी आपल्याला पाहायला मिळेल. ज्यावेळेला ॲक्सेस ऑफ monsoon हा दक्षिण साईडला होता त्यावेळेला राज्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला आहे. मात्र सध्याची जी स्थिती आहे ती ॲक्सेस रेषा हा हिमालयाच्या पायथ्याशी आहे, त्यामुळे बहुतांश जो पाऊस आहे तो उत्तर भारतामध्ये सध्या जास्त पाहायला मिळत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा नेपाळ, भूटान या मार्गे उत्तर भारत या भागामध्ये पोहोचत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही जो बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा उत्तरेला सरकत असलेला पाहायला मिळाला. याचबरोबर ऑफशोअर ट्रफ जी रेषा आहे ती सध्या कोकणामध्ये स्थित आहे. मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये त्याचा जो भाग आहे तो थोडासा त्याचा दायरा जो आहे, त्याचा व्यास जो आहे तो आता वाढण्याची शक्यता आहे. 2 दिवसानंतर राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम याचबरोबर राज्यामध्ये, याचबरोबर konkan असेल, पश्चिम Maharashtra असेल, तसेच vidharbha, Marathwada संपूर्ण विभागामध्ये ढगांची दाटे वाढत आहे. मात्र पाऊस मात्र पाहायला मिळणार आहे. जो JFS models आहेत त्या मॉडेलनुसार भरपूर प्रमाणामध्ये पाऊस दाखवतोय, मात्र पाऊस सध्या काय पडलेला आपल्याला पाहायला मिळालेला नाही. या पावसाचं असं रिझन आहे की ज्या ठिकाणी ढगांची दाटे होते, पावसासारखं वातावरणही निर्माण होतं, मात्र त्या ठिकाणी पाऊस का पडत नाही? कारण की धुलीकणाच्या प्रभावामुळे राज्यातील monsoon वर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. याचं जे सायंटिफिक रिझन जर पाहिलं तर IMD सध्या एक रिसर्च करत आहे की ढग येत आहेत, क्लाउड बनत आहेत, मात्र पाऊस का पडत नाही याच्यावरती सध्या रिसर्च सुरू आहे. याचा अपडेट जर आपण आपल्यापर्यंत आलं तर आपण या चॅनलवरती आपण ते नक्की सांगणार आहोत. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर आपण पावसाचा अंदाज जर पाहिला, म्हणजे JFS मॉडेलनुसार जर पाहिलं तर संपूर्ण konkan भागामध्ये पावसाचे जोर हा असंच कायम राहण्याची शक्यता आहे, कारण की ऑफशोअर ट्रम्प या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर जो दक्षिण भाग आहे, म्हणजे कोकणात दक्षिण भाग आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो समुद्रासकाळील भाग असेल या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. व जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये मात्र पाऊस येईल, मात्र 5 ते 10 मिनिटासाठी पाऊस येऊन निघून जाईल. क्लाउड बनेल, वारंही त्या ठिकाणी येईल, मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. पाऊस आल्यानंतर 5 ते 10 मिनिटासाठीच पाऊस राहू शकतो. मात्र त्या 5 ते 10 मिनिटांमध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता व दिवसभर जर पाहिलं तर दिवसभर ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम Maharashtra चा खास करून विचार जर केला तर सर्वाधिक कमी पावसाची नोंद जून महिन्यामध्येही आणि जुलै महिन्याच्या आत्तापर्यंत जर पाहिलं तर सर्वाधिक पाऊस कमी हा पश्चिम Maharashtra मध्ये झाला. याच्यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर अहमदनगर असेल, त्याचबरोबर पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं तर संपूर्ण घाटमाथ्यामध्ये हलका पावसाची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्या मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, तसेच सोलापूर, सातारा या संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. जास्त जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. याचबरोबर पुण्यामधील ही जो घाटमाथ्याचा भाग आहे तो वडगाव असेल, लोणावळा असेल व खंडाळा असेल, या जो घाटमाथ्यावरतीच फक्त पावसाची शक्यता आहे. उर्वरित जे मैदानी इलाका आहेत त्या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पावसाची जोरदार पावसाची शक्यता नाही. पाऊस पडेल, ढग येतील, मात्र हलक्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जर पुणे शहराचा जर पाहिलं तर पुणे शहरामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नगरचं जर पाहिलं, नगरचा जो पारनेर, नगर, शेवगाव हा जो दक्षिण भाग सॉरी पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं व राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. झाल्या तर 1 ते 2 ठिकाणी सरी होतील, शक्यता पावसाची कमी आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर व जालनाचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण, 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पावसाची शक्यता नाही. मात्र नांदेडचा उत्तरेकडील भाग, हिंगोली उत्तर भाग, जालना उत्तर भाग आणि छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील सर्वाधिक पावसाची शक्यता ती म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, Nagpur हा जो पट्टा आहे या भागामध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. यवतमाळ संपूर्ण जिल्हा, वर्धा, अमरावती संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही मध्यम व जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर वाशिम आणि वर्धाचा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर बुलढाणा, वाशिम, अकोलाचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व काही भागामध्ये लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील जळगाव याच्यामध्ये पारोळा, भडगाव, एरंडोल, अंमळे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण व लाईट rain पडण्याची शक्यता आहे. ते पण 1 ते 2 ठिकाणी, जास्त पावसाची शक्यता नाही. याचबरोबर धुळे, नंदुरबार, याचबरोबर नाशिक या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस हलक्या पद्धतीचा राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये ड्राय weather राहू शकते. त्याचबरोबर पेठ, नाशिकचा दिंडोरी, सरगणा, पेठ हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आणि नक्की क्लिक करा. धन्यवाद.